विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील सलगरे येथे नुकतेच रुद्रा मॅरेथॉन स्पर्धांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. गेल्या 6 वर्षांपासून सातत्याने या मॅरेथॉनचे आयोजन होत असून या स्पर्धेला ग्रामीण भागासह शहरातील विविध ठिकाणांहून मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होत असतात. यावर्षीही या स्पर्धा 8 वेगवेगळ्या गटांमध्ये मोठ्या उत्साहात पार पडल्या. 10 किलोमीटर खुला गट पुरुष, 6 किलोमीटर 18 वर्षांखालील मुले, 3 किलोमीटर 15 वर्षांखालील मुले, 2 किलोमीटर 12 वर्षांखालील मुले, 5 किलोमीटर खुला गट महिला, 3 किलोमीटर 15 वर्षाखालील मुली, 1 किलोमीटर 12 वर्षाखालील मुली अशा विविध गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. यासोबतच 40 वर्षांवरील व्यक्तींसाठी 2 किलोमीटरची फन मॅरेथॉनही आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धांना परिसरातील अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून स्पर्धकांचे मनोबल वाढवले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. स्पर्धास्थळी आयोजकांकडून उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. सहभागी स्पर्धकांसाठी टी शर्ट, नाश्ता, जेवण, पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील विजेत्यांमध्ये 2 किलोमीटर मुले गटात समर्थ सुर्वे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. 6 किलोमीटर मुले गटात विशाल वाघमोडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. 10 किलोमीटर पुरुष गटात चैतन्य रुपनर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. फन मॅरेथॉनमध्ये अरविंद पाटील यांनी प्रथम क्रमांक मिळवला. मुलींच्या गटात 3 किलोमीटर स्पर्धेत अबोली वास्के हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर 5 किलोमीटर मुलींच्या स्पर्धेत सृष्टी रेडेकर हिने प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले. या स्पर्धांना सहकार्य केल्याबद्दल रुद्रा युथ फाउंडेशनचे संस्थापक मयूर बंडकर यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. रुद्रा मॅरेथॉनमुळे सलगरे परिसरात क्रीडा संस्कृतीला चालना मिळत असून युवकांमध्ये आरोग्य व फिटनेसविषयी सकारात्मक जागृती निर्माण होत असल्याचे चित्र यावेळी दिसून आले.